प्रभाग क्रमांक 12 मधील हडपतनगर, सिद्धरामेश्वर नगर आणि शिवलिंगनगर हा परिसर पूर्वी हद्दवाढीचा भाग होता. त्या काळात या ठिकाणी ना रस्ते होते ना मूलभूत सुविधा, तसेच लोकवस्तीही अत्यल्प होती. मात्र या भागात मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती वाढली. नागरिकांच्या दैनंदिन गरजाचा विचार करत रस्ते, वीज आणि पाणी या अत्यंत गरजेच्या सुविधा प्राधान्याने उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विनायक कोंड्याल यांनी शनिवारी नागरिकांशी संवाद साधताना सांगितले की हा परिसर पूर्वी पूर्णतः दुर्लक्षित होता. नागरिकांना टँकरवर अवलंबून राहावे लागत होते आणि पायाभूत सुविधांचा अभाव होता. लोकसंख्या वाढल्यानंतर येथील समस्या प्रामुख्याने मार्गी लावत आम्ही रस्त्यांचा प्रश्न सोडवला, तसेच वीज आणि पाणी पुरवठ्याची कायमस्वरूपी व्यवस्था केली. नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात या उद्देशाने आपण प्रामाणिकपणे विकास साधला. शिवलिंगनगरच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विकासाचा वेग अधिक वाढवून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. या प्रचारादरम्यान भाजपाचे अधिकृत उमेदवार सारिका खजुर्गी, अर्चना वडनाल आणि सिद्धरामेश्वर कमटम यांनीही नागरिकांच्या गाठीभेटी घेत विकासाचा लेखाजोखा मांडला. शाकंभरी पौर्णिमेनिमित्त देवी मंदिरात विधिवत पूजा आरती करण्यात आली. यावेळी भाजपा युवा नेते सुनील साळुंखे, माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे, नारायण येरवा यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जागा घेऊन या ठिकाणी आपली तेव्हापासून मागणी होती, हे शेड आपण तेव्हा मागवलं होतं आणि निश्चितच आता आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून, ते आता आमदार आहेत, भले जे माझे मेहुणे जरी असले तरी त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जास्तीत जास्त निधी आणून आपल्या मंदिरासाठी आपल्याला काय करता येईल आपण ते निश्चित 100% या ठिकाणी प्रयत्न करू. आणि एक सभामंडप, चांगलं सभामंडप, जेणेकरून आपल्या भागातील लोकांना बाहेर जाऊन काय जे काय छोटे मोठे कार्यक्रम असतील ते आपण बाहेर जाऊन आपण पैसे देतो, ते त्याला न देता आपल्याच भागामध्ये या ठिकाणी चांगलं एक सुजलाम सुफलाम एक सभामंडप कसं होता येईल त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न करू. भले त्याला 20-25 लाख लागू दे, त्या ठिकाणी आणायची जबाबदारी इकडं माझी, या ठिकाणी शब्द देतो. आणि आपला सभामंडप या ठिकाणी मी मला सांगतो एक वर्षाच्या आत म्हणजे एक 7-8 महिन्याच्या आत या ठिकाणी आपण करू, या ठिकाणी मी शब्द देतो. पण तुमचं या ठिकाणी मी विनंती करतो की मला आमच्या पूर्ण पॅनलला या ठिकाणी तुम्ही निवडून द्यावं या ठिकाणी विनंती करतो. आई साहेबांच्या साक्षीने एवढं सांगतो की मी कामाला या देखील कधी कधी मी कमी पडलेलो नाही आणि या पुढे देखील मी कुठं कमी पडणार नाही. वयाच्या 20-21 व्या वर्षी तुम्ही मला या ठिकाणी आशीर्वाद देऊन निवडून दिलात आणि त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये मी जास्तीत जास्त निधी आणून या ठिकाणी आपल्या भागाचा कायापालट सुजलाम सुफलाम आपला भाग कसं करता येईल मी एवढ्याकडेच लक्ष दिलं आणि आपला योगायोगाने आपला हा प्रभाग एवढा चांगला वाढत गेलं. तुम्हाला माहितीच आहे, हे पूर्ण मैदान होतं, आज सगळीकडे बघितलं तर आता घरं आणि भरलेलं आहे. एकदम मला आनंद या ठिकाणी आहे की आज आपले लोक सर्व आज सिटीमध्ये देखील रस्ते नाहीत असे रस्ते या ठिकाणी झालेले आहेत.
विनायक दादामुळे घडलेला आहे आणि आतापर्यंत तुम्ही विनायक दादांना आशीर्वाद दिला. आता देखील ह्या चारितासाठी आणि सर्व लाडक्या बहिणीसाठी कमळाला मतदान करणं हे गरजेचं आहे, एवढी सर्वांना पूर्ण विनंती करतो. जय हिंद.